आंतरराष्ट्रीय किनारपट्टी स्वच्छता दिनानिमित्त Vasai Virar शहर महानगरपालिकेतर्फे शनिवार वीस सप्टेंबर रोजी सुरुची समुद्रकिनारा वसई येथे भव्य स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. समुद्रकिनारा स्वच्छ आणि प्रदूषणमुक्त ठेवण्याच्या उद्देशाने राबविण्यात आलेल्या या उपक्रमात मोठ्या संख्येने शालेय विद्यार्थी, विविध सामाजिक संस्था, स्वयंसेवी संघटना म्हणजेच एन जी ओ तसेच नागरिकांनी सहभाग घेतला. या मोहिमेत वसईतील थॉमस बॅप्टिस्टा कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक आणि प्राध्यापकांनी उत्साहाने भाग घेतला. त्यांनी किनारपट्टीवरील प्लास्टिक, प्लास्टिक पिशव्या, बाटल्या, थर्माकॉल, काचेसारखा कचरा गोळा करून स्वच्छतेत मोलाचे योगदान दिले. यावेळी विद्यार्थ्यांनी पर्यावरण संवर्धनाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी घोषणाबाजी केली व संदेश फलकही दाखवले. विद्यार्थ्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की हा अनुभव आमच्यासाठी वेगळा आणि शैक्षणिक ठरला. निसर्ग संवर्धनाची जबाबदारी प्रत्येकाने घ्यावी याची जाणीव आजच्या उपक्रमातून झाली. शिक्षक व प्राध्यापकांनी देखील विद्यार्थ्यांच्या सहभागाचे कौतुक करत स्वच्छता मोहिमेचे महत्त्व अधोरेखित केले. या स्वच्छता मोहिमेद्वारे समुद्रकिनारा स्वच्छ ठेवणे आपली जबाबदारी हा संदेश प्रभावीपणे देण्यात आला. थॉमस बॅप्टिस्टा ज्युनियर कॉलेजच्या प्राध्यापक स्वीटी डायस समुद्रकिनारा स्वच्छतेबाबत काय सांगत आहेत ते आता आपण ऐकूया.
आज आमच्या थॉमस बॅप्टिस्टा ज्युनियर कॉलेजचे जवळजवळ साठ ते सत्तर सत्तर विद्यार्थी ह्या समुद्र किनारा स्वच्छता अभियानासाठी आलेले आहेत आणि अतिशय सुंदर नियोजन आम्ही इथे पाहिलेलं आहे. आम्ही दरवर्षी इथे येतो आणि स्पेसिफिकली मला ह्या वर्षी आपल्या कमिशनर साहेबांचे विशेष आभार मानायचे आहेत की मुलांना एक मोटिवेशन पण लागतं, कारण अ, अ, इथे येण्यासाठी आणि त्यांच्याकडून काम करून घेण्यासाठी जर आपण त्यांना प्रोत्साहन केलं तर डेफिनेटली आमची ही संख्या जी आहे ती दरवर्षी वाढत राहील. तर ह्या वर्षी आमच्या मुलांसाठी विशेष प्रोत्साहन दिलं गेलं, म्हणजे त्यांना एक टी शर्ट दिलं गेलं. त्यानंतर त्यांची पूर्ण काळजी घेण्यात आली, त्यांना ग्लोव्स दिले गेले, त्यानंतर मास्कची प्रोव्हिजन इथे होती, पाण्याची सुविधा इथे उपलब्ध आहे. त्यांनी त्यानंतर ज्या ज्या काही बेसिक रिक्वायरमेंट्स आहेत त्या सगळ्या इथे उपलब्ध करून दिल्या गेल्या. अ, त्याबद्दल मी Vasai Virar म्युनिसिपॅलिटीचे कमिशनर आणि आणि त्यांची पूर्ण टीम यांचे मी विशेष आभारी आहे आमच्या कॉलेजतर्फे. तुम्ही असंच कार्य करत राहा आणि आमच्याकडून तुम्हाला पूर्ण सहयोग दरवर्षी राहील. आमच्या जवळजवळ दोन हजार विद्यार्थी आमच्या कॉलेजमध्ये आहेत. तुम्ही जर असंच काम पुढे चालू ठेवलं तर आणखीन अधिक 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 विद्यार्थी आम्ही दरवर्षी या आणि हाच कार्यक्रम नाही, असे अनेक अनेक कार्यक्रम तुम्ही आमच्यासाठी राबवावे ही विनंती देखील मी तुमच्याकडे करत आहे. तर आमच्या थॉमस बाप्टिस्टा ज्युनियर संकुलातर्फे आमचे कॉलेज यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण करीत आहे. तर आमच्या सर्वांतर्फे, आमचे प्रिन्सिपल फादर किरण लोपेस यांच्यातर्फे मी आपले विशेष आभार मानते. Thank you.